फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, की ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. आणि अजून कोणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जे करून जे काय आपले नवनवीन व्हिडिओ यापुढे येणार आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच भेटतील आणि तुम्हाला पाहायलाही भेटतील. तर आज आहे गुरुवार आणि आजचं थोडंफार थोडं बिझी स्केड्यूल होतं सकाळचं, तर ते सगळं आवरून झालेलं आहे आता. आणि आत्ता मी घेतला आहे makeup करायला, म्हणजे माझ्या बहिणीचाच करणार आहे मी आज Baby shower makeup करायचा आहे. आणि तो मी कशा पद्धतीने करणार आहे, त्यावरची हेअरस्टाईल वगैरे कशी असेल तर ते तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. त्या अगोदरही मी मेकअपच्या 2 व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, जर कोणी पाहिले नसेल तर प्लीज जाऊन चेक करा. आणि आजचाही makeup मी Baby shower makeup करणार आहे. आणि या अगोदर मी केलेला आहेत makeup, बट तेव्हा आपला चॅनल नव्हता, तर त्यामुळे काही अपलोड केलेले नाहीत. आणि आजच्या मी Baby shower makeup करणार आहे, तर म्हटले की चला तुमच्याबरोबर पण शेअर करूयात मी कशा पद्धतीने त्यावरती म्हणजे कोणती साडी चूज केलेली आहे आणि त्यावरती कोणती ज्वेलरी जाईल आणि कशा पद्धतीने माझा makeup असेल त्यावरती आणि वरती कशा पद्धतीने मी हेअरस्टाईल करणार आहे, तर हे तुम्हाला सगळं पाहायला भेटणार आहे. तर असंच आपल्या चॅनलला कंटिन्यू राहा आणि चला तर मग स्टार्ट करूया मेकअपला.
तर आम्ही इथे घेतला आहे makeup करायला आणि आम्हाला खरं तर लवकरच शूट करायचा होता, म्हणजे सकाळचाच टायमिंग दिलं होता, 11च्या अगोदर करूयात म्हटलं होतं. कसं म्हणजे नंतर त्यानंतर ऊन खूप वाढतं आता आणि उन्हात काही चांगले जास्त फोटो येत नाहीत आणि म्हणजे होत काही नाही, बट तेच आपले डोळे वगैरे हे होतात, तर त्यामुळं मग सावलीतच शूट केलेला प्रिफर असतो. पण झालं असं की आम्हाला सकाळी थोडंसं आवरण्यात टाईम गेला, म्हणजे बरेचसे जण असले की म्हणजे दिदीन त्या जर आल्या ना तर म्हणजे काम आवरण्यात म्हणजे कसं आपण नाही का थोडं डेलीपेक्षा थोडंसं निवांत आवरतो, त्यामुळं मग चाललं होतं निवांत. आणि खूप दिवसापासूनचं चाललं होतं, आल्यापासूनचं शूट करायचा शूट करायचा, पण आम्हाला काही मुहूर्तच नव्हता निघत शूट करण्याचा. आणि मग म्हणलं चला आता आजच्याला त्यांना जायचं आहे आता उद्याच्याला, त्यामुळं मग म्हणलं की चला करून घेऊयात. तर इथे मग आम्ही फायनली आजच्याला makeup म्हणजे शूट करायचं ठरलं आहे. तर मग पटकन आवरून घेतलं आणि तरी पण आम्हाला 11:30 वाजले होते जेवण वगैरे सगळं करून. मग लगेचच आम्ही 11:30ला makeup करायला घेतला. आणि या अगोदरही मी म्हणजे आपल्या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड केलेले आहेत मेकअपचे, तर मी आजच्या व्हिडिओमध्ये काही डिटेलमध्ये प्रोडक्ट वगैरे शेअर करत नाही. आणि जर कोणाला प्रोडक्ट वगैरे नॉलेजचं पाहिजे असं प्रोडक्ट नॉलेजचं, तर या अगोदर मी 2 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत डिटेलमध्ये, तर ते तुम्ही पाहू शकता. तरी ते एकदम म्हणजे एकदम झटकीपट मी makeup करण्याचा प्रयत्न चालला होता माझा. Makeup करण्याला जास्त टाईम नाही लागत, पण हेअरस्टाईल वगैरे दोन्ही पण माझ्याकडे जर म्हणजे एका जणाकडं असलं तर मग टाईम लागतोच. आणि खूप दिवसानंतर म्हटलं तरी चालेल, पूर्ण असं नाही का लुक जर क्रिएट करायचं म्हटलं तर मी भरपूर दिवसानंतर करत होते. आणि ते आमचं थोडंसं मजाक मस्तीमध्ये चालला होता makeup करण्याचा, का तर मी ते तर मी अगोदर लावून घेतले होते मॉइश्चरायझर आणि त्यानंतर मी प्रायमर लावून घेतले. त्यानंतर मग थोडंसं फेस थोडंसं ड्राय केलं, म्हणजे सुकवून घेतलं. ते सुकवल्यानंतर मग करेक्टरने मी जिथे जिथे डार्क स्पॉट आहे ते क्लिअर करून घेतले. आणि मी बरेचसे काही प्रॉडक्ट जे आहेत ते मी हातानेच अप्लाय करत असते. मी अगोदरही जे makeup व्हिडिओ दाखवले होते मी त्यामध्ये पण तुम्हाला सांगितले का तर मला इझी जातं हातानेच, म्हणजे ब्लेंड होतो माझा, मला असं वाटतं. आणि हात बसलेला आहे त्याच्यामुळं मग असं नाही का पटकन होऊन जातो. आणि जर टाईम जर कमी असेल माझ्याकडं तर मी हातानेच अप्लाय करत असते शक्यतो तर. आणि ब्लेंडर वगैरे किंवा ब्रशचा यूज नाही करत. आणि ब्रश वगैरे पण आहेत माझ्याकडे, मग मी ते जर असेलच टाईम आणि मला जर एकदम प्रोफेशनल लुक हवा असेल तर मग तेव्हाच यूज करते. आणि असं नाही की मग हाताने ब्लेंड केल्यानंतर प्रोफेशनल लुक येत नाही, असं नाही. ते आपल्या हातावरती राहिलं, जर आपल्या म्हणजे नाही का आपण हाताने पण इव्हन असं नाही का एकसारखं आपण ब्लेंड करू शकतो. तर इथे मी फाउंडेशन घेतलं, फाउंडेशन अप्लाय करत होते. आणि तसंच मी थोडंसं मानेला पण लावून घेतलं, का तर इव्हन टोन दिसला पाहिजे. फेस आणि चेहऱ्यामध्ये, फेस आणि मानेमध्ये काही डिफरन्स नको दिसायला, त्यामुळं मग मी तसंच फाउंडेशन थोडंफार मानेलाही लावून घेतलं. आणि इथे आमच्या गुंजांचं चाललं होतं मध्येच <laughs> अँकरिंग करणं, म्हणजे मी थोडंफार आमचं चाललं होतं बोलणं, पण तिची चालली होती मध्येच लुडबुड. आणि मी आता सध्या व्हिडिओ बनवते तर तिला पण म्हणजे खूप म्हणजे त्या पण असं मोबाईल घेते आणि त्यामध्ये व्हिडिओ बनवत राहते, हॅलो गाईज वगैरे असं तसं चालू असतं तिचं. आणि इथे पण पाहू शकता तुम्ही तिच्यामध्ये बडबड बडबड चालूच आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. आम्ही तिला म्हणत होतो की व्हिडिओ शूट करतोय, पण तरी पण तिचं चाललं होतं. ती पण म्हणजे नाही का तिचा वेगळाच शूट चालला होता आणि आमचा वेगळाच व्हिडिओ बनवत होता. पण लहान आल्या मुलांचं तसंच असतं, नको म्हटलं तरी पण ते करणारच, मग तेच करणार, तसंच आहे. आणि तिला खूप आवडतो makeup, तर तिचं असं चाललं होतं की कधी मम्मीचा makeup होईन आणि कधी तिचा म्हणजे स्टार्ट करेन मी. आणि झालं काय तर तिच्या मम्मीचा makeup आणि हेअरस्टाईल करण्यात मध्येच लाईट गेली होती, त्यामुळे मग हेअरस्टाईलसाठी आम्हाला थोडासा वेट करावा लागला होता makeup केल्यानंतर. तर तिच्या मेकअपला एकदम मी 5 मिनिटातच तिचा makeup करून दिला होता आणि त्याचा काही शूट घेतला नाही, एकदम नॉर्मली makeup केला होता मी. बिना थोडंसं फाउंडेशन पण नव्हतं लावलं आणि नॉर्मल बिना फाउंडेशनचा makeup करून दिला होता मी तिचा. छोट्याल्या मुलींचं काय ब्लश वगैरे थोडंसं हायलायटर वगैरे जर लावलं तरी पण त्यांचा म्हणजे छान दिसतात लगेच. तर मी तसाच तिचा लुक केला होता. तर इथे मी काही काही ठिकाणी ब्रश पण यूज केलेत आणि जिथे यूज म्हणजे करायलाच पाहिजे. आता ॲब्रो डिफायनिंगला तर आपण काय हाताने ॲब्रो काय आपण हे नाही करू शकत, हाताने नाही क्रिएट करू शकत, त्यामुळे इथं ब्रशच लागणार. तर अशा पद्धतीने माझा असा फास्टमध्ये असा makeup चालला होता आणि तरीही इतक्यात थोडासा गॅप पडला मेकअपमध्ये, नाही तर पहिले मी खूप म्हणजे काय म्हणतो आपण रेग्युलरली makeup करायची. आत्ता मागेच मी जास्त दिवस नाही ऑर्डर घेतल्या, थोड्याच दिवस घेतल्या होत्या, कारण की ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी कोर्स केला, तो पण काही रेग्युलर केला नव्हता. आणि त्यानंतर थोडेफार जे आपले नाही का घरगुती जे makeup असतो तो केला, थोडे 1-2 ऑर्डर घेतल्या आणि त्यानंतर मग माझंच लग्न जमलं. त्यानंतर मी काही जास्त ऑर्डर केले नाही, पण जो म्हणजे जेवढा आपला makeup असते म्हणजे आपल्या फंक्शनला जेवढे येईन तेवढे makeup मी केले होते. तर इथे मी फाउंडेशन वगैरे सगळं ब्लेंड करून घेऊन व्यवस्थित आयब्रो डिफायनिंग केलं. त्या अगोदर लूज पावडर लावून घेतली. त्यानंतर आयब्रो डिफायनिंग झाल्यानंतर मी आय शॅडो इथे मी आयलाइनर घेतलं होतं अगोदर, माझ्या लक्षातच नाही आय शॅडो बनवायचे राहिले होते. मग त्यानंतर पुन्हा मी आय शॅडो पॅलेट घेतले आणि मग नंतर आय शॅडो बनवायला घेतले. घाई गडबडीमध्ये कळतच नव्हतं की कोण म्हणजे नाही का आधी काय करावं असं वाटायचं का नाही का, काय करू काय नको, कारण की टाईम भरपूर झाला होता. फोटोग्राफरलाही 2-3 दिवस झाले आमचं चाललं होतं, आज काय आज या उद्या या, आणि मग सकाळी ठरवायचं तर कधी इव्हिनिंगला ठरवायचो आम्ही. आणि फायनली आज सकाळीच ठरवलं का तर त्यांनाही ऑर्डर होती आणि म्हटलं की चला करूनच घेऊयात. मग त्यानंतर तर मग इथे मी पटकन, आणि कसं होतं की टाईम नसेल ना तर मग आपलं थोडंसं नाही का काय करावं ते पण सुचत नाही पटकन. तरी ते मी पटपट असे आय शॅडोज पण बनवून घेतले. तिला थोडेसे लाईटच हवे होते तर मग मी लाईटच बनवले, थोडेसे जास्त डार्क नाही केले, मग मीडियम ठेवले. त्यानंतर थोडेसे लाईट दिसतात नंतरून आय शॅडोज. आणि या अगोदर मी एक म्हणजे ह्या अगोदर जो व्हिडिओ बनवला आहे मी मेकअपचा, त्यामध्ये पण मी आधी सांगितलं होतं की थोडंसं मिनिममच प्रोडक्ट घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं आय शॅडो बनवताना कधी पण, कारण की डार्क झालं तर आपल्याला फेंट करता येत नाही आणि जर फेंट जर असेल तर आपण डार्क करू शकतो त्यामुळं. आणि इथं मी शिमर लावत होते तर ते हाताने जरी काय म्हणतो आपण आपल्या बोटाने जर लावलं तर एकदम इझिली पटकन बसतं, तसं ब्रशने लगेचच बसत नाही, जास्त प्रेस करावं लागतं आणि त्यामुळं मग क्लायंटच्या डोळ्यावर म्हणजे नाही का दाब पण येतं, त्याच्यामुळं मग बोटाने इझिली बसवता येतं. तर मी असं मस्त ब्लेंड करून घेतलं आणि हे पण थोडं लाईटच आहे, पण व्हिडिओमध्ये ते थोडं डार्क दिसे म्हणजे थोडं शाईन करतं आहे, त्यामुळं मग तसं लाईटच आहे शिमर. इथे गुंजनची कंटिन्यू बडबड बडबड चालली होती, मला हे लाव, मला हे करायचं आहे, मला ह्या कलरचं पाहिजे, असं तसं तिचं चाललं. म्हणजे मी जे प्रोडक्ट हातात घेईन तसं तिला पाहिजे होतं की मला पण हे लाव, मला पण ते लाव. पण तिच्या मेकअपला जास्त टाईमच भेटला नाही, त्यामुळे मी शूटच घेतला नाही तिच्या मेकअपचा.
तर आमचा एकदम निवांत, किती नाही म्हटलं तरी आमचा निवांतच makeup चालला होता. का तर आपल्या स्टार्टिंगला कळत नाही की आपल्याकडं टाईम थोडा आहे. म्हणजे जेव्हा आपण आपल्या आवडतीचं काम करत असतो तेव्हा आपल्याला असं होतं की आपल्याला नाही का वेळेचं पण हे राहत नाही. तसं काहीतरी चाललं होतं माझं. तर आयशॅडो असे बनवले होते मी, जवळून थोडासा हे शूट घेतला होता मी तुमच्यासाठी. तर त्यानंतर मी इथं आयलायनर अप्लाय करून घेतलं. आणि आयलायनर पण कसं लावायचं ते मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे. एकदम एक्सप्लेन म्हणजे डीप एक्सप्लेनेशन करून तो व्हिडिओ बनवला होता मी. तर तो तुम्ही जाऊन चेक करू शकता. ते तुम्हाला प्रत्येक स्टेपचं म्हणजे आपण स्टेप वाईज makeup सगळा त्यामध्ये आहे आणि कोणतं प्रोडक्ट किती आणि कशा पद्धतीने यूज करायचं हेही त्यामध्ये मी सांगितलेलं आहे. आज गुरुवार असल्यामुळे म्हणजे सकाळचं काय म्हणतो आपण थोडं बिझी स्केड्यूल होतं आजचं आणि त्यामुळं मग केस वगैरे धुतले होते आजच्याला मी, तर ते विंचरायचे पण तसेच राहिले होते. कारण की म्हणजे सगळं काही आवरून झाल्यानंतर देव वगैरे पूजा केली, नंतर जेवण केलं आणि लगेचच मेकअपला घेतलं होतं आम्ही. तर अशा पद्धतीने आमचा एकदम घाईघाईमध्ये makeup चालला होता. त्यानंतर दीदीला मी इकडे फेस करायला लावलं, का तर मला असं वाटत होतं की तिकडे फेस केल्यानंतर म्हणजे नाही का पूर्ण असं फेस दिसत नाही आहे. आणि ते नंतर लक्षात आलं माझ्या की नाही का इकडे तिला फेस करायला लावा म्हणून, कारण की अगोदर मला तिकडून कम्फर्टेबल म्हणजे जे मी makeup करते ना तो मला म्हणजे मला करायला म्हणजे हे व्यवस्थित जात होता तिकडं, त्याचा फेस असल्यानंतर मला कम्फर्टेबल होत होतं. त्यामुळं मग त्यानंतर मग मी तिला इकडे फेस करायला लावला. मग त्यानंतर असाच makeup करून घेतला मी. तर इथे मी लिपस्टिक लावून घेतली. तर डार्क पिंक कलरचा लिपस्टिक लावली होती आणि त्यात मरून रेड कलर मी मिक्स केला होता. आणि आम्ही दोघी जर बहिणी जर असलो ना, आमचं कंटिन्यू आमचं हसणं चालूच असतं, काही ना काही जोक वगैरे होतच असतात. आणि तसंच जर दुसरीकडे जर makeup केला असता ना तर एकदम म्हणजे काय म्हणतो ना, आता आम्हाला मी पण अर्धा तासातच makeup केला, पण हाच makeup एकदम 15 ते 20 मिनिटात झाला असता. बाकी आमच्या मजाक मस्तीमुळे इतकं म्हणजे थोडासा एक्स्ट्रा टाईम गेला. म्हटलं जाऊ द्या, फोटोग्राफर पण ओळखीचेच होते आणि दाजींना यायला पण टाईम होता, तर मग त्यामुळं मग चाललं होतं आमचं हळूहळू, म्हणजे makeup तर म्हणजे किती म्हणजे हळू जरी म्हटलं तरी तो पटकन झाला. त्यानंतर पण हेअरस्टाईललाच टाईम लागला, का तर दीदीचे केस थोडे लाँग आहेत आणि मग क्रिम्पिंग वगैरे करायचं होतं सगळं. तर ती म्हणली नाही मला प्रॉपरच हेअरस्टाईल पाहिजे, त्यामुळं मग क्रिम्पिंग वगैरे करून मग चाललं होतं सगळे हेअरस्टाईल वगैरे. तर त्यामुळं मग जास्त टाईम गेला हेअरस्टाईलला आणि गुंता पण भरपूर होतं तिच्या केसामध्ये, त्याच्यामुळं मग सगळं नाही का एकदम गुंता वगैरे काढून मग ती क्रिम्पिंग करावी लागली. आणि मध्येच लाईट येत जात होती, लाईटचा पण सपोर्ट नव्हता काल आणि त्यामुळं तर आमचं आणखीनच हसी मजाक चालला होता. म्हणजे नाही का डेलीमध्ये जास्त तर लाईट राहते आणि ज्या दिवशी तिची गरज होते त्या दिवशीच राहत नाही नेमकं. आणि असं भरपूर वेळा झालं आहे ती इथे आल्यापासून. तर इथे मी थोडासा ब्लशचा टच दिला. तिचं चाललं होतं लाईट आणि लाईटच makeup पाहिजे सिम्पल सोबर, तर मग तसाच चालला होता makeup. तर थोडंसं हायलायटरही लावून घेतलं तसंच. आणि किती दिवसापासून असं चाललं होतं की शूट करायचं आहे, शूट करायचं आहे, आणि शूटच्या दिवशी तर इतकी गडबड की बास मग. पण makeup जर असेल तर असंच होतं, म्हणजे सुचतही नाही. आणि सगळं काही नाही का प्रोडक्ट वगैरे सगळे असे काढून ठेवले होते, तर पटकन असे सापडत पण नव्हते. आणि तरी मी जे मला पाहिजे ते तरी असं थोडंसं जवळ घेऊन ठेवलं होतं, जेणेकरून मग कुठं म्हणजे शोधावं नाही लागावं म्हणून. तर खूप म्हणजे बेडवरती सगळे म्हणजे मेकअपचं सगळं बांगड्या वगैरे सगळं काही सगळं पसरलेलं होतं, त्यामुळं आणखीनच कन्फ्युजन होतं. आणि इथे मी मस्कारा लावून घेतला थोडासा आणि काजळ नको म्हटलं, कारण का ऊन झालं होतं, 11:30 तर वाजूनच गेले होते. पूर्ण makeup वगैरे होऊस तर आम्हाला 12, 12:15 झाले होते. तर म्हटलं की मेन म्हणजे उन्हाचाच आमचा makeup झाला, आम्हाला जो करायचा नव्हता म्हणजे शूट, तर तो उन्हाचाच वेळ झाला, तर त्यामुळं मग काजळ अवॉइड केलं लावायचं. तर आता हे हेअरस्टाईलची बारी आणि त्यानंतर मग पटकन हेअरस्टाईल करून घेतली, कारण की makeup म्हटलं की प्रॉपर जर makeup जर असेल तर त्याला प्रॉपर हेअरस्टाईल पण जरुरी असते, का तर त्याशिवाय पूर्ण असा लुक येत नाही. आणि जर makeup जर चांगला केला आणि हेअरस्टाईल साधी सिंपल जर केली तर ते पण सूट नाही करत आता. त्यामुळं मग झटकीपट मी असं चालू होतं आणि भरपूर टाईम असं एक जण जर असेल तर भरपूर टाईम जातो. आणि तसं आपण कसं वेडिंगचे जर हे असेल आपल्या ऑर्डर वगैरे जर असेल तर आपण कोणीतरी हेल्पला पण घेतो, त्यामुळे मग इझिली होऊन जातं. एकीचं म्हणजे एक जर makeup करणार तर दुसरं लगेच हेअरचं घेतं, त्याच्यामुळे इझिली पटकन होऊन जातं.
तर इथे मी माझ्या भावाला शूट घ्यायला लावला होता, आज बळचच करत होता, बट घेतला आहे त्याने. का तर मी म्हणजे घडीत म्हणजे इकडचे केस घेत होते, घडीत तिकडचे केस घेत होते, त्याला कळतच नव्हतं की कुठून नेमकं काय चाल यांचं. पण चांगला शूट घेतला आहे त्यांनी. नाही नाही म्हणता म्हणता मला वाटलं का म्हणजे मी म्हटलं होतं का जसा येईल तसा येईल, because तो करायलाच तयार नाही, त्याला आवडत नाही शूट वगैरे हे. तर मग चाललं होतं, म्हणजे तो फक्त म्हणत होता का आपला makeup करून घे आणि पटकन चला म्हणून. आणि त्यामध्ये त्यालाच व्हिडिओ बनवायला लावली, त्याच्यामुळं तर तो आणखीनच हे करत होता. पण दिली, काढली त्यांनी चांगली, केलं शूट. का तर खूप घाई चालली होती, त्याच्यामुळे मग सगळं काही पटकन पटकन करत होतो. आणि
Hi guys. Hi guys.
तर इथे अजूनही आमच्या गुंजनची बडबड चालूच आहे मध्ये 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 व्हिडिओच्या. तर असं म्हणजे घाई गडबडीमध्ये कळत नाही कुठला सेक्शन कुठे घ्यायचा आहे काय. आणि व्यवस्थित तरी पण नाही का भरपूर दिवसानंतर मी हेअरस्टाईल केली असन. मी माझी करत असते तशी, बट आपली कशी स्वतःची एकदम पटकन होऊन जाते, तशी दुसऱ्यांची नाही का भरपूर दिवसानंतर करत होते.
Bye.
तर पटकन अशी मी हेअरस्टाईल बनवून घेतली आणि ह्यानंतर काही जास्त इथे म्हणजे व्हिडिओ वगैरे बनवायला टाईम भेटला नाही, का तर ते फोटोग्राफर येऊन थांबले होते. आणि मग त्यानंतर आम्हाला तिथे म्हणजे लोकेशनवरती पण जायचं होतं, यानंतर जायचं होतं. आणि जवळच होते तसे पण भरपूर टाईम तरी पण अर्धा तासाच्या अंतरावर होत होते, त्याच्यामुळं मग टाईम लागला, तिथे जाण्यासाठी पण टाईम लागणार होता. आणि ऊन खूप झालं होतं, तर म्हटलं की तिथे गेल्यानंतर फोटो वगैरे कसे येतात काय, त्याच्यामुळं मग एकदम फास्टला आवरून घेतलं. आणि यानंतर मी खाली कर्ली वगैरे केले होते आणि ते पण इतके <clears throat> म्हणजे मी आयनिंग मशीनने केले होते, तर मला पाहिजे तसे म्हणजे झाले नाही, ते कर्लरने केले असते एकदम प्रॉपर झाले असते. आणि म्हणजे तरी पण झालेत व्यवस्थित, बट पाहिजे तसे नाही झाले मला असं वाटते. आणि त्यानंतर खूप घाई गडबडीत घेतलं. गुंजनचा makeup तर अगदी मी 5च मिनिटात केला आणि त्यानंतर लगेच आम्ही आहे तसंच गेलो, का मी चेंज पण नाही केला, काहीच नाही. आणि तसंच पटकन. आणि मी तर फोटो पण नाही घेतले दीदीचे.
फक्त जस्ट हेअरस्टाईल करून कर्ली वगैरे केले हेअर आणि त्यानंतर बाकीचं सगळं आवरण्याचं तसंच ठेवलं का तर फोटोग्राफर आले. त्यानंतर मग लगेचच आम्ही गेलो आणि पटकन हेअरस्टाईल असे पटकन केस एकदम हे करून दिले. आणि माझा हात बसलेला आहे हेअरस्टाईलला पण, त्यामुळे इझिली कुठं म्हणजे कसेही केस पकडले तरी पण बरोबर माझा हात वळतो, त्यामुळं मग इझिली पटकन हेअरस्टाईल पण बनून गेली. आणि आवरल्यानंतर एकदम आणि तिथे गेल्यानंतर काही शूट घ्यायला टाईम भेटला नाही का तर भरपूर ऊन चालतं आणि दीदीलाही मला पोज वगैरे सांगायच्या होत्या आणि अगोदरचीच खूप दमून गेली होती मी उभा राहून राहून घरी म्हणजे कंटिन्यू makeup.
आत्ताच आम्ही शूटवरून घरी आलोय आणि असा मी makeup केला होता दीदीचा, तर कसा वाटला आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि गुंजनचाही केला होता मी makeup, पण तिने काहीच ठेवलेलं नाही आहे. तिचं झालं आहे मूड ऑफ, फक्त हे आता सध्या क्राऊन ठेवले फक्त डोक्यावरती. आणि दीदीचा मी आज हा makeup केला होता, तर याचे काही फोटोज मी व्हिडिओच्या शेवटी टाकन. तर कसा वाटला makeup ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आजच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.